राज्यातील अनेक जिल्ह्यात बाल लैंगिक अत्याचाराच्या घटना काही केल्या थांबताना दिसून येत नाही. बदलापूरमधील एका शाळेत चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला. अनेक जिल्ह्यात नागरिक रस्त्यावर उतरले होते. त्यानंतर शासनानंही गंभीर दखल घेत आरोपीला अटक केली होती. दरम्यान आरोपीचा एन्काउंटर करण्यात आला असूनही महिलांवर अत्याचार व लैंगिक अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसून येत नाहीत. आता सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात एका चार वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीनं चिमुकल्या मुलीवर अत्याचार करून तिचा मृतदेह घरातील पेटीमध्ये लपवून ठेवला होता. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करजगी गावामध्ये चार वर्षाच्या बालिकेचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. हा खून बलात्कार करून झाल्याचा दाट संशय असून पोस्टमार्टम रिपोर्टनंतरच ते स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग कळली पुजारी याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. संशयित आरोपी पांडुरंग कळली पुजारी हा बालिकेच्या घराशेजारी राहण्याचा आहे. संबंधित बालिका गुरुवारी सकाळपासून बेपत्ता होती. नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. त्यामुळं बालिका बेपत्ता झाल्याबद्दल गावात दौंडी पिटवून शोध सुरू करण्यात आला होता. या प्रकरणी बालिका बेपत्ता झाल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस देखील गावात दाखल झाले. पोलिसांकडून यावेळी शोध घेतला असता पांडुरंग कळली पुजारी हा संशयितरित्या फिरत असल्याचं दिसून आलं. त्याच्यावर संशय बळावल्यानं त्याच्या घराची झाडाझडती घेतली असता घरातील एका पत्र्याच्या पेटीमध्ये मृतावस्थेत संबंधित बालिका मिळून आली. पोलिसांनी पांडुरंग कळली पुजारी याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं बालिकेचा खून केल्याची कबुली दिली. दरम्यान या घटनेनंतर गावातील नागरिकांकडून संताप व्यक्त होत असून बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.